तर मित्रांनो श्रावणी मॅम आज काय कोणता शूट आहे मॅम? आषाढी एकादशी का? तर मित्रांनो ब्लॉग स्टार्ट करायच्या आधीची मज्जा आहे, मज्जा बघू शकता तुम्ही किती आहे. तर ब्लॉग स्टार्ट केल्यावर किती मज्जा येईल हे आपण बघणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि श्रावणी मॅमचा कसा लुक वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा.
माझ्या पप्पांना फोन करा.
ए मला आवडले आहे, मी आल्या आल्या मला जास्त कोण हे वाटलं माहितीये का, हा तो बोलतो खूप छान.
थांबा.
आणि त्याची भाषा
करण्याला कसं माहितीये?
आमच्या घरी मम्मीला साडी नेसवत होती.
काय करते?
मला मम्मी साडी वगैरे नेसत नाही, त्यामुळे मम्मीला मम्मीला नेसवत.
तर मॅम बघू शकता की वर्षाला मेकअप पण करता येणार नाही एवढं हसू यायले. तर नमस्कार मित्रांनो, कसे बरे आहेत का? आर सी तेवीस मराठी ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग म्हणजे अ, श्रावणी मॅम आणि वर्षाचा फोटोशूट आहे. तर ते कसला फोटोशूट आहे त्याचा ब्लॉग आहे, तर कंटिन्यू ब्लॉग बघा. आता श्रावणी मॅमचा मेकअप चालू आहे, तर आपण बघणार आहे. तर चला तर मग जाऊ आपण. तर मित्रांनो श्रावणी मॅम आज काय कोणता शूट आहे मॅम? आषाढी एकादशी का? मला ते अ,
तू हे शूट कर, तू हे शूट कर. कन्फ्युज झालेला ब्लॉगर.
थांबा, अ, नाही, चालूच आहे, चालूच आहे.
कट करायचं नाही काय? चालूच आहे.
वर्षा मला सुंदर मेकअप करते एका शूट साठी.
Yes, खतरनाक.
आज अ, संकेत सर आमचं शूट करणार आहेत. एक अ, काल वर्षाने स्ट्रगल करून करून शूटिंग डेट बुक केलेली आहे.
भेटलं मॅम, उत्तर भेटलं.
खूप बिझी असतात संकेत सर, त्यांना आता अगदी एवढं मागं लागून लागून मी रडकुंडीला आलेली शेवटी शेवटी.
वर्षा मेकअप करून आली का?
तो मुद्दाम पिडत होता, पिडत होता तो मुद्दाम, कारण त्याला कळालं वर्कशॉपच्या फायनल डेला की वर्षा किती छान रडते. म्हणलं रडताना सुंदर दिसते, असं आशिष आणि संकेतचं बोलणं चाललेलं, म्हणून मुद्दाम रडवतात तिला सारखं.
वर्षा घरूनच मेकअप करून आली का तू?
हो, मी घरूनच आवरून आले.
त्याच्यामुळे इतकी भारी दिसते.
मेकअप काय म्हणतो, नट्टा पट्टा म्हण.
नट्टापट्टा, ओके.
जागा मगन मला बघा.
तर आता वर्षा मॅमचा मेकअप करत आहे, बघू शकता तुम्ही.
मग वाटते का?
ब्लॉग कंटिन्यू बघा आणि मॅमचा लुक कसा होणार आहे आज ते नक्की आपल्या ब्लॉगमध्ये बघा. तर आज कोण कोण आहे आपल्या श्रावणी सोळसकर ड्रीम हाऊसवर बघू शकता. तुझं नाव काय?
श्रुती मोरे.
काय?
श्रुती.
ओके श्रुती. तुझं सक्षम मला माहिती. हे प्रतीक अं, प्रतीकनं नवीन प्रतीकनं नवीन अभि थांब ना बा, तुला मी तुझं हे करायला, तू काय करायला असं चालेल? अरे थांब की चेहरा दाखव की तुझा.
जाऊ दे. मग मॅम हे मला असं म्हणते, मला फुटेज मध्ये घेतलं, आता मी याला बोलायलो चांगलं. तर प्रत्येक तर प्रत्येकनं नवीन चॅनल खोललेले ब्लॉग साठी.
बघू शकता रितेशच्या ब्लॉग मध्ये रितेश अं, चिडचिड करतोय मित्रांनो, हे चुकीचं आहे ना?
हो मोहन दादा, करण दादा इकडे बघ.
करण रे, करण नाही.
करण दादा म्हणलं करण. तर
मस्त मस्त करण छान दिसतोय कुरळ्या केसांमध्ये.
येस, आपल्या अजून एक सर.
त्याला आता Vitthal बनवणार आहे आम्ही काळा.
अरे आपले मित्रांनो, तुम्ही आपले लाडके शाळा वेब सिरीज मधले वाकडे शिपाई.
Varsha the fastest makeup artist.
लय फास्ट करते मेकअप, साडी तर लय लवकर नेसवते.
वर्षा.
करणला कसं माहितीये?
आमच्या घरी मम्मीला साडी नेसवत होती, मला मी साडी वगैरे नेसत नाही, त्यामुळे मम्मीला मम्मीला नेसवत.
तर मॅम बघू शकता की वर्षाला मेकअप पण करता येणार नाही एवढं हसू यायले.
ए, गं बसा. बरोबर आहे. असंच बोलतो रितेश, छान बोल, असंच बोलतो तुमच्यासारखं.
धन्यवाद मॅम. अं, कुठं ते मॅम मला समजून घेतात, तुम्ही प्लीज काय बोलता मधात बोल जाऊ नका यार. काय बोलता?
अरे तो एकटाच तिकडचा आहे. आता तुम्ही नांदेडला जावा बरं, सगळेजण तुम्हाला माप काढतात.
बघा.
ए, तू मदत काय बोलू नकोस मावा.
तर तू shravani Solaskar ड्रीम हाऊस वर पहिल्यांदा आली, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय.
तिला तुझं असल्या ब्लॉगिंग बघून तिला वाटतं मी काय आले.
नाही, नाही. आणि तुला थांबा की इथले विचारा सर तिला इथले
इथले सगळे मित्र परिवार किंवा आपले सरांचा स्वभाव तुला कसा वाटला?
खूप छान वाटलं, फॅमिली सारखं वाटलं मला.
तुला पहिल्यांदा येताना मॅमचं थोडस वाटू लागलं का? खरं खरं सांग.
कारण काय तू असं काय विचारतो?
ए, तिला किस्सा विचार, काय काय माझ्याबद्दल सांगितलेलं ह्यांनी.
कोणी?
मला हा अं,
कोणी?
या गावातल्या माणसाने.
हा, माझं नाव घेऊ नका.
मला सांगितलेलं की अं, म्हणजे मी त्या इर्जिकच्या शूटवरती सारखं जाते जाते करायचे, तर मला सांगितलेलं की श्रावणी मॅम जर असते आत्ता तर आत्ता तुला जाते म्हणायच्या आधी घालवून टाकलं असतं, एकदाच तू जाते असं काय काय.
कोणी पण.
आणि परत आशिष सरांना मारतात वगैरे झाडू घेऊन.
आई शपथ मॅम, काय तुमच्या बाऱ्यात असं माग
आशिष सर
ते त्यांचं त्यांनी सांगितलं हिला घाबरवायला.
आणि आणि आशिष सर खूप घाबरतात, मा- म्हणजे मॅम चिडलं की आशिष सर पडद्या मागे लागतात.
असलं काय
शपथ मॅम. तर
आणि, अं, महत्वाचं म्हणजे
शपथ आता हे रितेश खरंय का खोटं सांगाल?
नाही, अं, असं काही नाही.
हे मला- मला आता बोला, इकडे बोलायचं, इकडे बघ.
कारण-
आम्हा- मला असं म्हणायचं आहे, मी अं, श्रावणी मॅमच्या ड्रीम हाऊसला कायम असतो. मी तसं खरं म्हणजे कराडचंच आहे. जे काय तुम्ही आता जे ऐकलं ते साफ खोटं आहे.
नाही, खोटं.
आणि, अं, खोटं आहे.
Proof मी आहे.
आणि नाही नाही ही म्हणू देत, ह्याचा वाद नाही, फक्त जे सांगतोय ते ऐकतोय.
आपण
मॅम तशा नाहीये, स्वभाव त्यांचा खूप छान आहे.
प्रेम असतं.
हा, ते प्रेम असतं. हे म्हणणारे म्हणू देत, त्यांचं काय सोडून देत, फक्त मी सांगतोय मला माहिती आहे तिचा स्वभाव.
या संडे सरने कुठेच खाल्लं.
काय वाटतंय?
पण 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 ऐक, पण मी जेव्हा फर्स्ट टाइम मॅमना काल बघितलं ना तेव्हा मला असं काहीच वाटलं नाही. मॅम खूप छान आहेत, बेस्ट आहे.
मॅम खूप छान आहेत. आशा बी मॅम खूप छानच आहे. मॅमने मेकअप केला किंवा नाही केला तरी बी छान.
नको काळजी करू.
Thank you so much नांदेडमध्ये मला फेमस केल्याबद्दल.
नांदेडचा हॅरी पॉटर, सँडी सरने नाव ठेवले त्याचं, नांदेडचा हॅरी पॉटर.
हा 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 आहे ना नांदेडचा हॅरी पॉटर आहे. जर एक दिवस ह्याच्याकडे छडी येणार.
तर मित्रांनो shravani Solaskar ड्रीम हाऊस वर किती मजा येणार आहे ते कंटिन्यू ब्लॉग मध्ये तर मुलाला काय वाटतंय?
लाईक सोड. मला काहीच वाटत नाही आता.
काहीच वाटत नाही. सगळ्यांना
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पहिली गोष्ट बोला फॉलो करा.
इकडे जाणार आहे ना?
प्लीज प्लीज तुम्ही सपोर्ट द्या माझ्या ब्लॉगला.
ब्लॉगला ब्लॉगला सपोर्ट द्या आणि याला ब्लॉग करा.
ओके, इकडे बघू शकता तुम्ही सँडी सर.
अरे मी आल्या आल्या मला जास्त कोण हे वाटलं माहितीये का, हा
थांबा.
परत कर, परत कर कसं. ओके.
तो बोलतो खूप छान.
आणि त्याची भाषा इकडची खूप आवडली, भावली आहे, त्यामुळं त्यामुळं खूप आज एक्साइट
ड्रीम हाऊस मध्ये खूप मजा करते आणि सगळे फॅमिली सारखं राहते.
आम्ही पण करते.
फॅमिली सारखं राहत नाहीयेत, फॅमिलीच आहेत.
फॅमिलीच आहे. तर सँडी सर तुम्ही करा.
ते अ, डोक्याला कोण लावतो तू आता? म्हणजे म्हणजे त्यांनी परमिशन दिली तर तू आता काय
ह्याच्यातलं काय
मारणार का त्यांना?
नाही, काहीच नाही, सगळं धमकी इकडं फोकस फोकस.
सांगते मग मी. मग माझ्या इतकी वाईट कोण नाही.
आता काय विषय नाही.
काय काय काय?
तर
यातलं काय तर डिलीट झालं.
तर मित्रांनो आशिष सर रूम मध्ये, आशिष सर बाहेर आल्यावर आणखीन त्यांचा आपण फुटेज घेणार आहे.
अरे कॅमेरा इथं आहे रे, कॅमेरा इथं बघ.
ओके, आरती बी घ्यायली ना.
त्याचं ते घेईल की बाबा.
नाही, मी कुठलं काय करणार माहिती का? तुझी मजा टाकणार, तू ब्लॉग तुझाच बनवले.
ते तू जसं मॅमवर फोकस केलंय त्यांनी तसं तुझ्यावर फोकस केलंय. तुम्ही ऐका की तुम्ही कधी अं, थांबा की एक मिनिट. तुम्ही कधी सातारच्या वरती घाटात गेलात का?
ही संकेत सरांची मुलगी आहे ना वर्षा?
आता हे सगळे कसे आहेत, तशीच
अच्छा.
वाटत.
वर्षा संकेत सरांची मुलगी आहे ना, काल आपण सांगितलं.
मॅम संकेत सर येणार आहेत, संकेत सरांना विचारा.
असं वाटत नाही ना एवढी मोठी.
काय म्हणले?
काय संकेत सर काय?
अरे म्हणलं संकेत सर किती नाजूक आहे, तसं त्यांना वाटत नाही की एवढी मोठी मुलगी आहे.
मग संकेत सर केवढे आहेत आमचे.
संकेत सरांचं वय काय असेल? काय वाटलं तुला, काय असेल त्यांचं वय?
जास्तीत जास्त
अठरा.
नाही नाही, एवढं कमी कसं असू शकतं?
किती?
एकोणीस.
अं, प- पस्तीस छत्तीस.
हॅलो.
अजून दहा वर्ष, अजून दहा वर्ष वाढव.
इकडे सगळे म्हातारे म्हणायला लागले तुम्हाला.
माझ्या पप्पांना फोन करा.
पंचेचाळीस वय आहे आणि तुझं किती आहे?
आणि, किती?
तेवीस ते पंचवीस.
नाही.
त्यांची मुलगी ही.
मुलगी आहे त्यांची.
त्यांची मुलगी तुला माहिती आहे. मी आता बोलणार की तेवढ्याच ही बोलली.
नाही, पंचवीस असं, पंचवीस.
अ, तर वडील
पंचवीस.
मॅम, बरोबर का?
पंचवीस.
पंचवीस सव्वीस.
काय लिहायचंय?
हा?
अरे, हे त्यांची मुलगी आहे.
अठ्ठावीस.
काय लिहायचं?
अरे, तुला काय वाटतंय ते लिहायचंय.
तुझ्या मनातले भावना तिथं मांड, फक्त जर ते एखाद्याला सांग पहिले.
हो सर.
वरती घेतो फोटो त्यांना सांगितलं आज.
ब्लॉगर डान्सर झालाय.
दीदी, मेरे को ब्लॉगिंग स्टार्ट करनी पड़ेगी.
पड़ेगी.
फोकस करता मैं. पलेगी.
तर सर्वप्रथम मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
लय फास्ट.
मेकअप भारी करते.
छान केलं आहे.
वर्षाची सगळेजण तारीफ करत आहेत.
वर्षा, असं जर कोणी बोललं तर चेष्टा समजते ना तुला?
तुला काय वाटतं makeup
समजते, गप्प बस.
चेष्टा आहे बाई.
भारी करते. चेष्टा आहे बाई मेकअप करणं.
चेष्टा आहे का? चेष्टा आहे का? तुला काय वाटते, चेष्टा आहे?
रिपीट मोड करून चार.
आता सध्या सगळ्यात तुमच्यात जास्त मेकअप आर्टिस्टच कमवतात, शांत बसा त्यामुळे.
कळलं का रितेश, मेकअप आर्टिस्ट बनत आहे ब्लॉगर.
आणि जर जास्त काय तुम्ही बोलला तर उद्या तुमचा मेकअप केला जाईल. पण एकदम पांढरा.
कळलं रितेश?
आणि पिंक फ्रॉक घालून.
मग साडी घातली जाईल.
मॅम, येऊ का? बाय.
मग साडी घातली जाईल.
सँडी सर, काय मेकअप?
नाही, मी मेकअप बघतोय मॅम.
घालून होतं का? त्याला ब्लॉग घालून ते चष्मा तसाच ठेवायचा.
मी म्हणलं आशिष सर आलेत काय की बाहेर, पण आशिष सरांनी असं दार उघडले, असं बघितलं फक्त.
कसं?
डबल दार लावून मधात गेले.
मधात गेली.
गेले माझा.
मधात.
रितेश सरांना.
काय?
सरांना उठव की.
सरांना उठू कशासाठी?
जायचंय त्याला.
ओके, ठीक आहे.
तुला जायचं?
तर आशिष सर बाहेर आले.
बाहेर आलेत काय?
रूम मधून, रूम मधून, रूम मधून.
ठीक आहे, दोन दोन ब्लॉग सेम.
नाही, हा ब्लॉग आहे आज काय चाललंय त्याचं. आ, नाही, आणि हा ब्लॉग आहे रितेशची मज्जा. ब्लॉग बनवताना रितेशची मज्जा. आज या सगळ्यांनी रितेशवर टायमिंग लावलं.
आईच्या गावात तुला फेमस होणार आता.
फेमस.
तुमच्यामुळे आणि श्रावणी मॅम पाया कालेत पडलो मी.
रखुमाई कोण आहे? रखुमाई.
अरे अरे, पण तुमच्यामुळे तुमच्यामुळे एवढं पुढे कशाला जातोय?
ऐक की
माझं काळी झाले का? तर जर इथं काय आहे, कोपऱ्यात आहे.
कोपऱ्यात आहे.
अरे, खरंच तर मला येईना, इतक्या वेळ झाला ते की ब्लाऊज.
ते वही वह्या पडल्या का?
आशिष सर.
तुला लय सवय.
ऑफिसला कधी जायचं आपल्याला?
निघालो मी ऑफिसला. नाही, मी जाणार आहे.
ही बायको ब्लाऊज शिवलेत त्यांना.
कुठं?
हे कुठे शूट आहे तुमचं?
हो सर, मी पण आहे शूटला.
अरे, तुमचं शूट आहे, माझं काय संबंध? रुक्माई.
मग सकाळी सहा वाजता उठलो.
अगं, तुळशीचं नियोजन केलंस का?
नाही.
का?
तुळशी, टाळ, Vitthal.
तिकडे करंजात तुळस आहे.
टाळ आहे इथं एक विठ्ठल रखुमाई करंजा ते छोटे पण ते.
हा बोला.
डेली रोड युट्यूब व्हिडिओ किती बघा.
काय वाटतंय तुला?
तर अशी तऱ्हेने
डेली रोड मध्ये हे केलं की
लिंक पाठव मला, चल तुझ्या अंडर.
अशी तऱ्हेने तुझी ब्लॉग झालेली आहे.
त्यांच्या पाठव, त्यांची घ्या, त्यांच्या ते लगेच पाठवतं तसं करावं.
सुफळ संपन्न.
दोन ते पाच महिन्याचं भेटणार. हे काय काका म्हणले की
बघा माणसं किती घाणेरडी झाली, असल्या घाणेरड्या जोकवर हसायला येतात.
बघा मॅम काय कसं मग असं मला
वाईट आहे रे दुनिया वाईट आहे.
सँडी सरांनी चक्की ओव्हरच करायला बरं करत आणतोय मी.
ओव्हरच करायला.
हो.
आलं का?
किती घाणेरडं असतं.
ते केस विचारायचं सर मग.
अरे मी डायरेक्ट तो असं बोलला डायरेक्ट तोंडात घालीन म्हणलं मी.
ब्लॉग मध्ये हा एवढा घाणेरडा बोलतोय ते तर टाक ब्लॉग मध्ये.
डायरेक्ट कंगवा तोंडात म्हणलं मी, बाकी काय म्हणलं का मी?
हो तेच म्हणलं.
सर काय माहित असतील मनामध्ये, मला माहिती आहे.
मला माहिती.
समजून घ्या जरा.
मार्केटच खातोय अख्खं बघ ते ब्लॉग.
सर काय म्हणत असतील माहिती का, घरी माझ्यासोबत राहते, माझ्या साईडनं बोलते, आमचं डोळ आहे, असं मनात बोलत असतील बरं का.
टेलिग्रामवर लिंक. आयुष्य काय वाटलं तर
काय वाटते तुम्हाला?
चांगली वाटते.
सँडी सरांना जास्त फोकस मध्ये घेणार आहे, कारण की सँडी सर मला मग नंतर म्हणतात की फुटेज उडते, म्हणून सँडी सरांना ब्लॉग मध्ये मॅम असं घेत नाही.
त्यांनी बोललं तर पाहिजे ना ब्लॉग मध्ये.
नाही नाही, काल रात्रीच त्या आशिष सरांनी मला सांगितले, काय दाखवायचं माहिती का, इकडे बघा असं बसले सँडी सर दाखवायची, इकडे बघा.
माझं नका लांब ठेव.
सरांनी सांगितलं मला.
काय म्हणजे पाठवतो तुम्हाला, मग स्नेहाला पाठवतो नाव आहे त्याच्यावर मोठं करून द्यावा.
तिकडे करा जरा व्हिडिओ तिकडे. नाही, अं, आशिष सरांनी मला कालच सांगितलं म्हणून मी ते
काय तर व्हावंच लागलं.
काय सांगितलं?
पळू नकोस. ब्लॉग कसा वाटतोय?
कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटते आणि असाच आमचा ब्लॉग कंटिन्यू बघा, कारण की श्रावणी सोळसकर ड्रीम हाऊसवर खूप सारी मजा करणार आहेत आम्ही. कंटिन्यू ब्लॉग बघा. काय आणले?
आम्ही मॅडमना गजरा आणले, श्रावणी मॅमना आणि वर्षा.
अरे वारीला तसलं कोण घालतंय?
वारीला तसलं कोण
पांढरं घालतंय.
पांढरं
पांढरं आहे.
सरांच्या जर एकशे चाळीसच्या वर गेला.
आता संकेत आला त्याच्या रिएक्शन.
हो, आणि गजरा आणलाय तर काय वाटते तुम्हाला?
गजरा तर आवडतो मला, पण आता बघू गज- गजरा पुरला नाही तर अजून घ्यायला
एक एक्स्ट्रा गजरा आणलाय का?
कशाला?
थोडं तोंडाला बी बांधायचं.
गजरा तोंडाला बांधायचं.
लावणार आहे काय?
हाताला का? हाताला कसं बांधू गजरा असं?
संकेत सर shravani Solaskar ड्रीम हाऊसवर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. काय झाले? नाही, त्याला घेऊन यायला सोबत या.
आजकाल
बोला.
आजकाल म्हणलं घरात शिरताना पण स्वतःकडे नीट असं यायला लागतं चालत. व्हिडिओ काढत असं सांगू शकतो.
अरे हे काय लावलंय? सीसीटीव्ही पेक्षा डेंजर आहे.
काय?
सीसीटीव्ही पेक्षा डेंजर आहे आजकाल. डोकं खाजवलं खाजवायला पण विचार करायला लागतो, कुठनं कोण व्हिडिओ काढतो सांगू शकत नाही.
हिला हिला त्यांना ही खोटच वाटतंय हिला की ही तुझी मुलगी आहे म्हणून सांगितलंय.
ही मुलगी आहे तुमची.
सांगा ना बघ पहिला.
मला पण वाटत नाही.
ती म्हणते ती म्हणते त्यांचं वय कमी वाटतं, नाजूक वाटतंय.
नाजूक वाटतंय.
म्हणलं किती वाटतंय वय? म्हणते पस्तीस छत्तीस.
पस्तीस छत्तीस नाही.
पस्तीस छत्तीस वयाची नाजूक माणसं असतात.
पण
म्हणून तो बाहेर आला.
वर्षाचे बाबा काय म्हणतात? वर्षाचे बाबा काय म्हणतात?
आजचा दिवस नाही. आई कुठे?
ही कोण आहे म्हणले निर्मात्यांची पोरगी म्हणली ते ब- तिथं बसलेले का म्हणलं हो. तिला तिला खरंच वाटत नाही.
त्याच्यामुळे तो तुझा बाहेरून ब्लॉग घेत आलाय तो.
हे होतं समजलं.
आणि सक्षमला विचारलं तुझं वय काय, तर सक्षम म्हणते तेवीस ते पंचवीस.
हो, मला पंचवीस तरी आत्ताच अठरा लागला.
एवढं नाजूक दिसतंय.
हो, अठरा.
मला विचारलं म्हणजे
सरांचं वय असेल एक माझ्या अंदाजाने
श्रावणी येतो तुम्ही.
सत्तावीस अठ्ठावीस.
संकेत म्हणजे पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्टचे गणपती गण- कसं पाहिजे, ख्रिसमसला गणपती टाकला पाहिजे, उलट पालट केलं पाहिजे काय रे?
म्हणजे तमाशाच केला पाहिजे लोकांनी यांच्याविषयी.
हा खाली पॅन्ट अशीच ठेवायची. फक्त वरती काहीतरी
हे त्याच्यावर लाव रे भाऊ.
हे तर
तर मित्रांनो, फायनली श्रावणी मॅमचा मेकअप झालेला आहे. तर मॅम या लुकमध्ये कसं दिसतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. वर्षाने मेकअप केलेला आहे मॅमचा, खूप छान.
मस्त मस्त छान दिसते ना मी? कशी दिसते कमेंट मध्ये सांगा चला.
हो. पिंक पिंक आणि वर्षाने बी आणि
आता कमेंट कर, आता कमेंट कर. मी आता कमेंट करतो. खूप छान दिसताय. गजरा खूप छान आहे, निळ्या कलरचा गजरा पाहिला.
मग अशी गाडी धडकली ना.
संकेत सरांना गेट पण ढकलत नाही.
अरे बघितलं ना, फक्त फोटो काढणे.
काल नाही का ते म्हणाले व- संदीप वाघमारे म्हणले किडण्या बाहेर येत आहेत हे करताना, गेट ढकलताना. म्हणले त्याला ग्रीस सांगितलेलं घ्यायला.
आता फायनली फायनली आवरून झालेलं आहे. आता मॅम आणि वर्षा, संकेत सर हे चाललेत फोटोशूटला. तर कंटिन्यू ब्लॉग बघा. तर सँडी सर बी रेडी झालेले आहेत.
रामकृष्ण हरी.
तर कुठे चालले सर?
अं, वारीला.
वारीला. तर मित्रांनो, वर्षा कशी दिसते या लुकमध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अं, घराच्या बाहेर निघले नाही की फोटोशूट चालू झालंय वर्षाचा, बघू शकता तुम्ही.
फायनली खूपच छान फोटोशूट चालू आहे, बघू शकता तुम्ही वर्षाचा आणि मॅमचा. आणि ते काढतात संकेत सर आणि
असं असं फुगडी खेळत आम्ही हे करू का?
असिस्टंट करण कट्टे पाटील,
ऍक्शन.
असिस्टंट करण
हा, असं फक्त पोज
एसडी असिस्टंट.
कट्टे पाटील.
पोज द्या.
हो का, असं कर फक्त.
वन टू.
तर मित्रांनो वर्षा आणि मॅमचा लुक कसा दिसतोय तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कंटिन्यू ब्लॉग बघा कोणत्या टाईपच्या फोटो निघणार आहेत वारीच्या. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला आर सी तेवीस मराठी ब्लॉग. फायनली फोटो बघत आहेत मॅम काढलेल्या संकेत सरांनी. पाठीमागून वारकरी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही, दोन वारकरी बनलेले आहेत.
मला जा मागं लवकर.
अरे मागं थांब, आता तात्पुरतं थांबायचं.
ब्लर पासिंगला पाहिजेच फक्त, पासिंगला, हा पासिंगला.
हा बस बस, हा तसं करा.
तारक मेहता मधला बापूजी
हा हा, ए, थांबा, थांबा. अरे, लय भारी दिसतंय. ए, या मोन्याचा व्हिडिओ घेतो.
तर बघू शकता फायनली वारीच्या फोटोशूटची मज्जा.
चल खरोखर खेळूयात. ए असंच व्हिडिओ काढ की, व्हिडिओ काढ की, व्हिडिओ व्हिडिओ
भाऊबीज जाऊ सगळ्यांना घालू पांढरे ड्रेस. ड्रेस बघ, ड्रेस बघ.
ब्लॉग घे, ब्लॉग घे.
पाय गेलाय वर्षाचा.
गेली बघ.
तर श्रावणी मॅम आणि मोनू दादाचा लुक तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा. तर मला तर खूप भारी वाटलाय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो श्रावणी मॅम आणि मोनू दादाचा फोटोशूट कसा कसा होणार आहे वारकरीचा, तर बघू शकता आपल्या आर सी तेवीस मराठी ब्लॉगमध्ये. कंटिन्यू ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे आणखीन आणि फोटोशूट कोणत्या प्रकारे होणार आहे, तर हे कंटिन्यू ब्लॉग बघा आणि कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता फोटो बघण्यासाठी सगळे जर आता जवळ आलेले आहेत संकेत सरांच्या. तर मित्रांनो वारकरी बी तयार आहेत आणि बघू शकता तुम्ही फोटोशूट किती भारी होणार आहे. तर नक्की ब्लॉग बघा कंटिन्यू आणि ब्लॉग कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
थांबा. आणि आपण आहे ना आपलं काय करूया. हा हा
मॅम असं
ओके, हा ओके. बघा वरती बघा. वरती.
कडे बघ.
अरे
तर मित्रांनो कशी वाटली वारी फोटोशूट हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कंटिन्यू ब्लॉग बघा. आणखीन याच्या पुढे खूप खूप होणार आहे काय काय.
बस. हा ठीक आहे, मग काय सारखंच या मागून. हा
एस डी आमची फोटो काढते आणि इकडे आम्ही मॅडमनी झेंडा घेतलेला आहे आणि इकडे चालू झालेला आहे. काय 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 काय.
याच हरपल देह भान जीव झाला.
आणि हे मोन्यान दरवी सारखं रील्स मागे करते, त्याला तर काही करत नाहीये.
चला,
जाऊ दे, चालायचं. चला तर बघूयात आपण आता काय चाललंय. तिकडे वांग मारे सर बघा कसे थांबलेत.
थोडा थोडा दोन दोन स्टेप.
हा, ते प्रॉपर ऍक्टर आहेत.
या झेंड्याचं काय मॅटर आहे, सरळ तर लावलं
हे मधला रील स्टार आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त लक्ष देऊ नका. इकडे क्यूट वर्षा, इकडे Shravani ma'am cute ma'am.
चला. Okay
Okay Shri.
करू चालू. One two three start. One two one
Vitthal
हे सगळे क्रिएटिव्हिटीज म्हणजे H D H D H D Pratik photographer, H D blogger, sorry H D camera. त्यामध्ये सगळे खूप छान ऍक्टर आहेत, फक्त तो एक पांढरावाला आहे तो रील स्टार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त लक्ष कोणी देऊ नका, बाकी ठीक आहे. आणि इकडे हे कसं आहे, हा रील स्टार आहे नेहमीसारखा, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष जास्त द्यायचं नाही. ठीक आहे बघा, इथे पण आता काय तो स्वतः सांगत बसलाय गुणगान, सुधत नाही कधी तो. कॅमेरा मुद्दाम बोलतो मी आवाज दावा म्हणून.
रेडी.
मोहन करा.
काय करतोय
खरा माणूस होय.
असं पण ब्लर जात आहे.
असं पण ब्लर जात तर मॅडमच्या मागे जावा. आता मॅडमचा क्लोज अप आहे. मॅडम म्हणजे श्रावणी मॅम. माझा ब्लॉग चालू आहे, माझ्याकडे कोणी लक्ष देऊ नका. अरे अरे मागे तो मॅडम झेंड्याला मारतील. हरी Vitthal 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 जय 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 हरी Vitthal. ओ ते कॅमेरा झाले की लगेच फोटो बघण्यासाठी सर्वजणांची गर्दी. आणि इकडे अक्षय आला काहीतरी मॅगी घेऊन. लय लय भूक लागले. काय खायला काय आणलं बघ इकडे?
नाही
हे काय ना मला पाहिजे ते इकडचा पाहिजे चकोट्याचा. आता सांगते लय भूक लागले.
मॅम मॅम
तर मॅम सोबत फोटो काढायला चालू केले सगळ्यांनी. दहा काढले झाले चालू. आणि हे अक्षय इथे बघतोय, बिचारायला पण वारकरी बनायचं होतं, पण काय त्याच्याकडे आहे बदक. हे कोणत्या सरांची सिस्टर आहे, तर ती मॅम सोबत फोटो काढते. थंडी सर मागे झेंडा फिरवणार आहेत, हाईट झाले म्हणून. वर्ष कुठे? तिकडे कोपऱ्यात
किती वाजले माहिती आहे का?
दीड.
पोचायला एक तास आहे.
आता रितेश गेला इथे. मोनू मोळ दाखव त्यांच्याकडे, मोनूकडे दाखव.
Okay next.
बघू शकता सँडी सर आणि श्रावणी मॅमचा फोटोशूट होणार आहे.
बॅग घेऊन चालले.
त्यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे बघा.
हो मॅम,
देऊ का मागणी बघ असा
पाय झाला त्यांचा.
लक्ष द्या रे सगळ्यांनी. काय झालं की लगेच जायचं.
झालं?
काय झालं काय झालं?
मॅडमच्या पायाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जर असं काय झालं लगेच सगळ्यांनी विचार काय पाहिजे मॅम, काय पाहिजे विचारायचं.
ओके. तर श्रावणी मॅम आणि संदीप सरांचा फोटोशूट कंप्लीट झालेला आहे, बघू शकता.
नाही बस आता तिकडे काढायचं.
आता जाणार आहेत लोकेशनवर.
चला
आता इथून जाणार आहेत लोकेशनवर. कंटिन्यू ब्लॉग बघा कसा वाटतो ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
टीमचे वाटतात.
तर वर्षाचे आणि मोनूभाऊचे फोटोशूट चालू आहेत, बघू शकता तुम्ही.
वारकरी वाटतो का?
छपरीवर करू नका.
तू पण तसं कर मोन्या सेम. हा कर तू.
एका हात पुढे एका हात सरळ हात कर की असं.
हा.
Vitthal Vitthal जय हरी Vitthal Vitthal.
प्रोफाईल जाते झेंड्याकडे बघा वरच्या, तसं करत वरच्या.
मॅम त्यांना सांगतात कशा फोटो काढायच्या कशा नाही, बघू शकता तुम्ही.
Vitthal जय हरी Vitthal Vitthal.
स्टार्ट.
मॅम ही कोणती फुगडी होती?
फुगडी नाही, असं खेळतो आम्ही दोघी जणी खेळतो.
फुगडी नाही.
हा, बघ चला परत एकदा try. One two three start.
अरे लागल मॅम, मॅम लागल.
चेन लागला खाली फ्रॉकला. खरंच आहे फ्रॉकला चेन लागले कुठेतरी, मला आता दिसलं.
मन
कोण असं चुकणार आपलं?
काय नाही.
बोल की
हो नाही फक्त.
तुकल्याला कोण
तर मित्रांनो आता मॅम सगळेजण निघले.
ते काय झालं, प्रसन्न गेलता ना बाहेर, प्रसन्न गेलता बाहेर बघ थुकून आला.
कोण कोण?
प्रसन्न प्रसन्न शिंदे बघ ती गाडीवर काय.
हो तर आता मॅम निघालेले आहेत आणि बाकीचे सगळे निघालेले आहेत फोटोशूटला. तर कंटिन्यू ब्लॉग बघा.
तिकडे दोघं तिकडे दोघं.
Vitthal रुक्माई कसे दिसतात ते नक्की कमेंट मध्ये सांगा.
तर तर आता आम्ही चाललेलो आहोत शूटला.
वर्षा काय करणार दादा?
मध्ये
शूटला चाललेला मी गाडीत बसून थोडी जरा ऍडजस्टमेंट केलेली आहे.
केली का? ओके.
असं वाटतं जरा. हो, असं वाटतं.
तर सगळेजण निघालेले आहेत.
हवा येणार रे.
हो
चला
काय सगळ्यांनी.
बाय मॅम तिथलं फुटेज घ्या बरं का.
वगैरे घ्या. आम्ही चाललोय आता.
बर बर.